नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर लय थकून गेले बघा, मोबाईलमध्ये चार्जिंग बी नव्हती, आता चार्जिंगला लावलाय मोबाईल. आणि तिकडं बघा गॅसवर खिचडी शिजू टाकली, बघू शकता. गरिबाचा संसार आहे, नाव नका ठेवू. बघा खिचडी टाकली, पीठ संपले ज्वारीचं, गव्हाचं पीठ संपले, तांदूळ राहिले होते बघा तेवढे, तर तांदूळ टाकले. तर दुपारी बी बाहेर जेवण केलं होतं, आईने दिलेले होते 200-300 रुपये, तेवढेच आता आज उद्या पेमेंट होणार आहे, मग गावाकडे जाणार आहे. तर भावा आणि बहिणींनो, गावाकडे गेल्यावर लेकरांसोबत लय व्हिडिओ काढणार आहे, पावसामध्ये लय व्हिडिओ काढणार आहे. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का माझ्या. तर मी आज पॅन्ट शर्ट घातलं आहे बघा, बघू शकता कसं वाटतं आहे. मस्त ना? मस्त, मला तर मस्त दिसत आहे. तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. तर भावा आणि बहिणींनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये जे स्ट्रगल सांगितलं होतं ती माझ्या आयुष्यात स्ट्रगल आहे. आणि मला पेमेंट किती असेल अंदाजे तुमच्या? लई झालं 10-12 हजार पेमेंट असेल मला. त्याच्यात मी काय काय ॲडजस्ट करावं सांगा. गावाकडे पोरांना पैसे पाठवावं लागतात, आता लेकरं माझ्यापाशी नाहीत. आता 15 तारखेला शाळा भरणार आहे, वह्या, पेनं, पुस्तकं, दप्तरं सगळं त्यांना घेऊन द्यायचं, म्हणून त्यामुळे जायचं आहे गावाकडं. मग आज लेकरांशी बोलणं झालं फोनवर, छान बोलले लेकरं आणि बरं वाटलं मला पण. थांबा एक मिनिट, मी खिचडी शिजली का ते बघते, नाही तर करपून धुरळा व्हायचा त्याचा. हमने तुम्हें प्यार दिया, कभी तड़पा दिया. म्हणलंच होतं, करपली बघा खिचडी माझी व्हिडिओच्या नादात. जाऊ द्या आता, करपू द्या, बुडाला करपली थोडी. पाऊस लय पडला इकडं, लय मरणाचा पाऊस पडलाय. आणि आज भारी वाटलं पाऊस पडल्यामुळं. आता मला दाखवता येत नाही बघा, खिडकीतून बी अंधार पडलेला आहे आणि बाहेर बी जाता येत नाही आणि दिवसा व्हिडिओ काढायला वेळच भेटत नाही. म्हणलं होतं मग पावसात व्हिडिओ काढीन, पण सुट्टी झाली 6ला आणि 6च्या नंतर पाऊस बी कमी झाला. मग आले घरला निघून, घरी आल्यावरच व्हिडिओ बी बनवले आणि म्हणलं आता चला एक ब्लॉग बनवावा. तर भावा आणि बहिणींनो, लेकरासाठी कष्ट करायचं आणि लेकरासाठी जगायचं ही दुनियाला कळत नाही. कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलंय, तीच मला ठोकरा खात आयुष्य जगावं लागले, पण मी ठोकरा खाऊन पुढं चालणारीच आहे. कुणाला भिवून ना आत्महत्या करणार ना जगणं सोडून देणार. हा मला एक प्रश्न पडला. एका दादाने कमेंट केली की तू तुझ्या नवऱ्याकडे जा आणि तिथंच राहा.
मान्य आहे तुमचं, नवऱ्याकडं जा, तिथंच राहा, मान्य आहे. जर त्याच्या घरी नुसतं कबाड कष्ट असेल, त्यानं आपल्याला खायला प्यायला देत नसेल किंवा लेकरांचे पालन पोषण करत नसेल, तुमच्या पण घरी लेकरं असतील, प्लस बायको असेल, तर तुम्ही त्यांना प्रपंचामध्ये घरामध्ये वस्तू काय काय लागतात, काय काय आपल्याला जीवनात अवेलेबल असते, रोजच्या रोजच्या वस्तू काय काय अवेलेबल असतात खायला प्यायला म्हणा, सगळे लिहायला. पुन्हा परत शरीर हे शरीर कातड्याचं हाडामासाचं आहे, त्याला दुखणं भाणं आहे, रोगराई आहे, काय पण अडचणी भविष्यात येतात. जर त्या सुखादुखात नवऱ्याची साथ मला नसेल तर तिथं मी का जाऊ सांगा तुम्ही? काहीच अर्थ नाही त्या जाण्याला, काहीच अर्थ नाही. मला पण वाटतंय त्यांना समजून घेईन आणि तिथं जाऊ, पण तो माणूस समजून घेणारा नाही. फुल दारू पिते, दारू पिऊन मजा मजा करत हिंडतंय, त्याला काही घेणं देणं नाही, त्याला लेकरांचं तर काहीच घेणं देणं नाही. माझं काय करायचं, फक्त त्याला बायको लागते का, ती पण त्याला तिथं वापरायला, काम करून घ्यायला, काय उपयोग येत असल्या जिंदगीचा माझा? हां, परत त्याचे 100 बंधन आहेत आणि व्हिडिओ व्हिडिओ तर त्याला बिलकुल आवडत नाही आणि परत संशयखोर माणूस आहे तो एक नंबरचा. माझं जगणं हराम केलं होतं ना, आता तर टिब्बल हराम करल. मला कदरून आत्महत्या करावं लागेल, नाही तर तो मारल एका दिवशी दारू पिऊन मला. त्यामुळं मी नाही जाऊ शकत भावा आणि बहिणींनो. मला महाग हिरण मोरी आड होऊन बसले. आता लेकरं पण मोठे झालेत, खालतं वरतं सुधारणा झाले, एवढ्या पगारात भागत नाही, खर्च वाढत चाललाय. त्यामुळे व्हिडिओ तर बनवायला व्हिडिओ बी चालना झाले, तर काय करावं काय नाही काही कळणार का. देव बी माझीच परीक्षा बघायला आहे. आणि हो, नक्कीच देव चांगल्या माणसाची परीक्षा बघतो बरं का. मला वाटतंय कदाचित देव त्याच माणसाची परिस्थिती म्हणजे परीक्षा बघतो की त्याचं भविष्यात चांगलं होत असते. तर घेऊ द्या परीक्षा. मी त्या परीक्षातून आज नाही तर माझ्या लई बालिश वयापासून मी ह्या परिस्थितीला तोंड देत चालले. लग्न होऊन बी लग्न नाही झाल्यासारखं मला राहावं लागायलं आणि 7-8 वर्ष झालं सोडून दिलेलं. तर अजून बी राहते आणि अजून बी करते आणि अजून बी चलते. मला किती लोकांनी त्रास द्यायचा आहे ते द्या, मी मात्र पुढं चालणार आहे. सावित्रीबाई फुलेच्या अंगावर शेण फेकून मारलं होतं तरी ती जगली. प्लस सिंधुताई सपकाळा पण लोकांनी लई त्रास दिला होता तरी त्या जगल्या आणि एक जगाची आई म्हणून इथून नाव कमवून निघून गेल्या. <coughs> तसं मी पण माझ्या भविष्यात असं समजते की मी एकटी पडले आणि आपल्याला कुणाचा सहारा नाही, त्यामुळे लोक आपली पोती ओळखायला लागले, त्रास दिलेत आपल्याला. त्रास एका गोष्टींना नाही, कुठल्या बी, मी म्हणत नाही मला जेंट्स लोक त्रास देतात, उलट जेंट्स लोक सपोर्ट करतात कधी कधी मला, पण लेडीज तर लई त्रास देतात बघा. पण ज्या लेडीजवर टाईम आला ना तीच लेडीज आपल्याला ओळखू शकते, दुसऱ्या लेडीज माझगे ओळखू शकत नाहीत मला. ठीक आहे ना, ओळखू द्या, जाऊ द्या, त्यांना काय बोलायचे ते बोलू द्या. माझ्या जीवाला माहिती, मी स्पष्ट मुलगी आहे, त्यामुळे मला काही फरक पडत नाही. एक तर होती बघा पुण्याची मोनिका म्हणून, तिनं तर माझं एवढं मला घाण बोलली ना.
माझी केलेले. भाव आणि बहिणींनो, फोन आल्यामुळं व्हिडिओ स्टॉप करावा लागला. तर काही लोकांचं म्हणणं आहे की मी वेगळं काहीतरी करावं, पण मी एवढे सिम्पल व्हिडिओ बनवून मला लोक नावं ठेवतात, पण मी जर काही वेगळं केलं तर काय बोलतील विचार करा तुम्ही. त्यामुळे मी नाही काही बनवू शकत नाही वेगळं. आहे त्याचंच माझं जे आहे ते रिअल बनवणार. कोणाला पटलं बघते, नाही तर माझ्या नशिबात नसलं तर ते होणारच नाही, आणि असलं तर कसं बी होईल. माझ्या माझ्या जागेवर मी योग्य आहे. कोण काही बी म्हणलं तरी मला काही घेणं देणं नाही. मी माझ्या जिद्दीनं व्हिडिओ बनवणार, कष्ट करणार आणि माझ्या लेकरांचं शिक्षण पूर्ण करणार आणि त्यांना वाढवणार, त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा करणार. ही माझी जिम्मेदारी आणि ती मी जिम्मेदारी पार पडल्याशिवाय राहणार नाही. आता माझं चार गौऱ्या मसनात गेल्यात, माझं काय राहिलं नाही. मला किती नावं ठेवायचे ते ठेवा, काय हरकत नाही, पण मी लेकरांसाठी जगणार आहे. किती ठोकरा खायच्या बस. माझ्या लेकरांना जर आई नसेल तर लेकरांनी कुणाकडे बघायचं? कशी पण असू द्या, मी कुठं पण असू द्या, पण मी माझ्या लेकरांची काळजी करते. माझ्या लेकरांसाठी काही नवं जुनं खायला घेऊन जाते, माझ्या लेकरांना चांगले चांगले कपडे घेते, माझ्या लेकरांची हालचाल विचारते. का मी जन्म दिला आहे त्यांना. ह्या दुनियामुळं माझे लेकरं वनात पडतील, त्यामुळं मी दुनियाचा विचार करणार नाही. असं मनगट असं घट्ट करून मी जगणार, घट्ट करून. हा मला फॉर्म भरायचा होता, दहावी काढायची होती, पण मला कुठं ॲडमिशन भेटलं नाही. कसं ॲडमिशन भेटलं नाही की कोणी सहकार्य करणारं भेटलं नाही शिक्षक एखादा, त्यामुळं मी ॲडमिशन घेतलं नाही. तर माझी हाईट वगैरे मस्त आहे, माझ्याकडे टॅलेंट पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत, माझी बॉडी बॉडी फिटनेस चांगली आहे, त्यामुळे मी पोलीस भरतीची तयारी करणार होते. पण प्लस मला म्हणजे पैशाची लई कमी पडायला लागली. आत्ताशी जरा चांगला जॉब भेटला आहे, 12-13 हजार पेमेंट येते. नाहीतर कुठं जॉब चांगला नव्हता, 5 आणि 6 हजारात काम करायचं, त्याच्यात आमचं पोट नका नीट भरत नव्हतं, त्यामुळे मी काहीच करू शकले नाही. आणि माझं वय बी नाही लई भरपूर, 25-26 वर्ष वय आहे आता सध्या. त्या ह्याच्यात काहीतरी करण्याची इच्छा आहे, पण जाऊ द्या आता, ते काही गोष्टी लय आडवे आहेत आणि पोरांना पण आपल्याला शिकवायचं आहे, पैसा तिकडं लागणार आहे आणि त्यांच्या पण इच्छा अपेक्षा असते, त्या आपणच पूर्ण करायच्यात. त्यामुळं जाऊ द्या, आपण नाही का आता त्या ह्याच्यात पडणार. ठीक आहे, व्हिडिओ बनवणार, झालं नशिबानं तर झालं, कुठं काही प्रयत्न करायचे सोडणार नाही. प्रयत्न केल्याने नक्की यश भेटतं, बरोबर ना?
तर भावा आणि बहिणीनो, माझं म्हणजे विचार तुम्हाला कसे वाटतात आणि माझ्या वागण्यात बोलण्यात तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. आणि भरपूर काही तुम्हाला सांगायचं आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन प्रेस करा आणि माझे व्हिडिओ बघत चला. तर माणसाचा जन्म एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी राहा, काळजी घ्या. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.